नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. एकशे पाच वर्षाच्या आजीबाईंनी खूप छान असे अहिराणी भाषेतील lagnache gane म्हटले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तू मोती चूरन का व्यापारी, जरा बोलते सरी. मोती चूरन का व्यापारी, जरा बोलते सरी. लाडा बैठा कुर्सी पर काय मांगे, लाडा बैठा कुर्सी पर. बाप राजा पण रुपया हजार मांगे, माय लाडी पण सोया शिंगार मांगे. लाडा बैठा कुर्सी पर काय मांगे, पाहुणा राजा पण रुपया हजार मांगे, बहीण राणी पण सोया शिंगार मांगे. लाडा बैठा कुर्सी पर काय मांगे, फुवा राजा पण रुपया हजार मांगे, फुया राणी पण सोया शिंगार मांगे.
बस जाय बायचा.
जरा बोलते सरी, मोती चूरन का व्यापारी, जरा बोलते सरी. लाडा बैठा कुर्सी पर काय मांगे, लाडा बैठा कुर्सी पर. बाप राजा पण रुपया हजार मांगे, माय लाडी पण सोया शिंगार मांगे. लाडा बैठा कुर्सी पर काय मांगे, पाहुणा राजा पण रुपया हजार मांगे, बहीण राणी पण सोया शिंगार मांगे. लाडा बैठा कुर्सी पर काय मांगे, फुवा राजा पण रुपया हजार मांगे, फुया राणी पण सोया शिंगार मांगे.
बस जाय बायचा. पेढा खाते जर असा.
पाणी देऊ का हाती?
हं?
पाणी देऊ?
पाणी.
हं.